कोंबड्या सगळ्या बसल्या त्या. सगून आहे ना रे? काय राहिले का सांग.
आता ही लसूण सोलून घ्यायचा, आलं, मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट तयार करायची.
हा. हम्म. हा. सगळ्याला सांगशील आता ही लोक किती बघते ती शेअर करते त्याच्यावर सगळं डिपेंड आहे.
इंस्टावर पण टाक.
हे चिकन पुलाव तुम्ही बघ. तर फायनली आपल्या आईच्या हातचा चिकन पुलाव तयार झालाय जरा. तर आज युट्यूबच्या ब्लॉगमध्ये आईची अशी इच्छा झाली की सगळ्या लोकांना आपण चिकन पुलाव दाखवूया आणि ती पण तिच्या पद्धतीचा. कालपासून माझ्या मागे लागल्या की युट्यूबला एक मोठी recipe बनवूया आपण, मोठा ब्लॉग बनवूया, व्हिडिओ बनवूया आणि चिकन पुलाव कसा करते मी हे सगळ्यांना दाखव. तर आता तिचं ऐकलंय मी आणि आता chicken घेऊन येतो आणि chicken आणलं की घरामध्ये सगळी recipe करणार आहे, सगळी व्यवस्थित सविस्तर दाखवतो. chicken घेऊन यायच्या अगोदर आत आईची काय तयारी चालली आहे बघूया. ठीक आहे, बसले काय करते?
तांदूळ किती पुलाव्याला?
पुलावाचे तांदूळ. <laughs> तयारी पण चालू केली, अजून chicken आणायचं आहे. इकडं <clears throat> कॉफी करायला दूध तापवायला लागले. सगळ्यात पहिल्यांदा मी कॉफी पितो आणि नंतर ना मग chicken आणायला जातो. किती घेणार आहे?
अर्धा किलो.
अर्धा किलो तांदळाची.
हम्म.
कुठला तांदूळ आहे रे हो?
यो बासमती तो दोन नंबर.
बासमती दोन नंबर आहे. बर, आता बघूया कसा पुलाव होतोय. इकडे तर माझी कॉफी बनवून झाली. दुधात एक कप चमचा दुधात एक चमचा साखर आणि नेसलेची अर्धी पुडी टाकल्या. एका प्रति विषय संपला. एका पुढे दोन कॉफी होती त्या. हे सगळं झालं की पहिल्यांदा कॉफी पितो आणि नंतर मग chicken आणायला आपण चिकनच्या दुकानात जाऊया.
विशाल भजी करणार आहे का भजी?
भजी नको मला आता, चिकनचा पुलाव खायचा आणि भजी कशाला, नंतर कर. आईनं सांगितले पहिल्यांदा कॉफी पी आणि मगच जा, कारण सकाळपासून उपाशी आहे मी. आणि विषय काय झालाय, दोन दिवस झाला माझी तब्येत पण बरी नाही, उलट्या वगैरे होते त्यासारखा अशक्तपणा आलाय. त्यामुळे म्हणली पोट मोकळं ठेवू नको, कॉफी पी. आणि त्याच्यानंतर आता चिकन पुलाव झाला की ते खायचं आहे आपल्याला. चालतंय, आता chicken आणायचं आहे आपण. चला chicken घेऊन येऊया आपण. पप्पल घालतो पहिला. ओके, दारात बघा आमच्या सगळ्या पोती आहे ती. रस्ता झालाय आमच्या दारात एकदम खतरनाक, एकदम असा हायवे झालाय, विमान सुद्धा जायला त्याच्यावर, एवढा खतरनाक रस्ता झालाय. कसा आहे तुमच्या दारात झालाय का एवढा भारी रस्ता? दोन वेळा झालाय, ह्यो दुसऱ्यांदा आहे. पहिला होता तो रिनोव्हेशन करून इथं कडनं गटार बिटार काढून सगळं व्यवस्थित केलाय आता आयासचा. तर जाऊ दे, चला आपण आज chicken घेऊन येऊया.
कोंबड्या सगळ्या बसल्या त्या. सगुण आहे ना रे? हा बारामती. काय फरक आहे त्यात? होय, सगुना. हे इरफानचं chicken एकदम खतरनाक आमच्या गल्लीतलं. काहीच नको आपल्याला, पुलाव करायचा बघ. chickenpulav आहे आज. पेपर रेट किती आहे आज? एकशे दहा. घे. इरफान, इरफानला सगळं माहित आहे मला कसं chicken लागतंय काय नाही, न सांगता सगळं तुकडं करत असते. चालेल, chicken घेतले आता. चला chickenpulav बनवूया. साळशिंगे रोडवरनं माझं घर कसं दिसतंय बघायचं आहे का? हे बघा, ते दोन मजली घर, त्या घरावर समोर इथं डिश आहे ना, ते घर आहे. कसं दिसतंय कमेंट करून सांगा. जाऊया आता घरी, chickenpulav वाट बघायला लागलाय. आता रस्ता पण खतरनाक झालाय, त्यामुळे एकदम गेटअप आलाय सगळ्या गल्लीला. तर chicken पुलावची तयारी आईनं सगळी केलेली आहे. आता आईला विचारा काय काय आहे. थांबा, आईला आईचं तोंड दाखवतो. हम्म सांग <laughs> कुठलं कुठलं काय काय आहे इकडं.
तर पुलावा करण्यासाठी सगळं घरगुती पद्धतीची पुल पुलावा मी करणार आहे आणि त्यासाठी कुठलाही कच्चा मसाला वापरणार नाही.
हम्म
तर पहिल्यांदा एक टोमॅटो मोठा अर्धा किलोची पुलाव आहे, एक मोठा टोमॅटो, अर्ध लिंबू, दोन मोठं कांदं, तमालपत्री फक्त घालायचे आपल्याला मसाल्यापैकी, एक लसणाचा गड्डा मोठा, मिरच्या एक पाच सहा मिरच्या, आल्याचा तुकडा.
हम्म हम्म हम्म
आणि ह्यो घरीच मी मटण मसाला तयार केला आहे आपल्या हॉटेलसाठी, त्यातलाच थोडा ठेवून घेतलाय.
हम्म
ही हळद,
उघडून दाखव तो मसाला त्यांना. आईनं मसाला सगळं घरातच तयार केलं. ही मटन मसाला आहे बघा.
ही हॉटेलसाठी पण हेच वापरतो आम्ही.
chicken, थांबा एक मिनिट. हा, हॉटेलमध्ये पण हेच वापरतो. ही हळद,
ही हळद आणि मीठ, एवढंच, ही कोथिंबीर, एवढंच साहित्य फक्त आपण वापरणार आहे.
मीठ, इकडं कोथमीर हम्म वापरणार. आणि ह्यातनच एकदम भारी टेस्टी या कच्च्या तांदळाचा पक्का chickenpulav करणार आहे.
चला आता बघूया आपण कसा कसा करते ते. काय राहिले का सांग.
आता ही लसूण सोलून घ्यायचा, आलं, मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट तयार करायची.
हा हम्म हा बर,
एवढंच मसाला घालायचा आहे फक्त आपल्याला.
म्हणजे ह्या मोठ्या गड्ड्याचा लसूण सोलून आलं लसणाची आलं मिरची लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट पहिल्यांदा तयार करणार आहे.
हम्म. आणि कांदा टोमॅटो हा ती फोडणीला टाकायची आणि कांदा आणि टोमॅटो ही चिरून टाकायचं.
बर, आणि ती तमालपत्री कधी? हम्म हम्म बर बर ठीक आहे.
एवढा साधा सोपा पुलावा, यात कुठलाही मसाला नाही जास्त,
हम्म चालतंय, कर तयारी. हम्म आहे का घाण?
घाण नाही.
काय नाही ना?
हे हॉटेलचा तांदूळ आहे, आपण हेच हॉटेलला तांदूळ वापरतो.
बर, चांगला आहे की मग, बरं झालं.
हम्म.
कांदा दोन्ही पण कांदा चिरणार आहे.
हम्म. कांदा जास्त असेल तेवढं चांगलं लागतं पुलाव.
होय, इकडं तांदूळ पांढरं झालं की सगळे भिजत जाते.
भिजत घातले तांदूळ
किती वेळ भिजत घालाय त्याला?
अर्धा तास दहा पंधरा मिनिटं घातलं तर चालतंय.
होय, पुलाव एक नंबर झाला पाहिजे बघ, माणसं अशी तोंडात बोट घालत बसली पाहिजे व्हिडिओ बघताना. आईचं चाललंय इथं कापा कापीत सगळं, मला काय काम नाही पण.
तुला काम आहे की chicken धुवायचं?
हम्म. <laughs> आईनं माझ्यासाठी बरोबर मी आता chicken घेऊन आलोय आणि chicken धुवायचं काम मला दिलंय. बरं असं ते म्हटलं आता व्हिडिओ फक्त शूटिंग करून चालणार नाही, मला पण काय तर काम केलं पाहिजे, नाही तर सगळं क्रेडिट आईला जाईल कायम जात तसं. <laughs> मी पण कुठली
आधी ही पेस्ट वाट, ही पेस्ट वाट, आलं लसूण मिरच्या.
मिक्सरला आहे.
हा
बरं बरं ठीक आहे. आता ही ह्याच्या पेस्ट तयार तयार करतो मी मिक्सरवर, ही काय सगळं वरच आहे इथं करतो. आता आईला शूटिंग घ्यायला येणार नाही शंभर टक्के, मला माहिती आहे, गॅरंटी आहे. माझं मी पेस्ट वगैरे सगळं वाटून तुम्हाला परत दाखवतो. तर पेस्ट करून झाल्या माझी हिरवी गार एकदम कोथिंबीरवरनं टाकून आलं लसूण मिरची आणि कोथिंबीरची एकदम हिरवी गार पेस्ट तयार केल्या. आणि इकडं आईचं कटिंग करून पण झालंय, कांदा टमाटर लिंबू पण आहे वाटतं इथं आणि तमालपत्री. आता बघा पुढची प्रोसेस काय करते आहे नेमकं. तांदूळ पण इथं भिजलाय, झाला वेळ आता झाली प्रोसेस चालू आमची. इकडं गॅसवर पातेलं
लाईट लावायची का वरची?
तापत ठेवलं. लाईट वे
लावू दे म्हणजे दिसेल चांगलं.
लाईट लावतो म्हणजे जरा चांगलं दिसेल.
अरे कांदा भाज्या टाकून तेवढं chicken धु,
हम्म.
तिथं जाळ आहे बघ.
आईचं तिकडे बाकी सगळं होस तर मी इकडं आता chicken धुवून घेतो. काय तर काम केलं पाहिजे व्हिडिओ मध्ये, नाहीतर आया कसल्या असतं माहित आहे ना सगळ्यांच्या, सगळ्याला सांगतील आमची पोरं काय कामं करत नाही म्हणून.
हम्म जाळीच आहे त्यामुळे काय विषय नाही. सगळं पाणी आपलं धुतलं की काय एक नंबर, विषय संपला. तर chicken एकदम मस्तपैकी धुवून झालंय सगळं व्यवस्थित, सगळी घाण गेल्या, एकदम स्वच्छ झाले बघा. आता बघा सगळं जातंय पाणी.
जरा पाणी
हम्म तळते तळ झालं व्यवस्थित एकदम चकाचक. तर
ठेव इथं खाली.
ओके, आता काय करणार आहे बघ.
आता तेल टाकते.
टाक. माझं काम झालं, आता मी फक्त शूटिंग घेणार. पातेलं तापलं की तेल टाकले. इकडं कांदा, टमाटो, तमालपत्री, लिंबू, मसाला सगळं वाट बघतोय. आता एकदम झालं की लय सोप्पा आहे chickenpulav, एकदम सगळं एकाच वेळी सगळं टाकायचं ना,
हम्म.
चांगलं आहे.
कांदा भाजून मध्ये घ्यायचा.
हम्म कांदा भाजून घ्या आधी पहिल्यांदा. किती चमचे तेल टाकते?
चार चमचे टाकले. तेल असलं तरच चांगलं लागतं चव.
चार चमचे. पहिलं तेल वापरलंय बरोबर, भजी तळ्याला तेल. हम्म, आता इकडं आली ह्याची बारी. जाऊ दे, चला. तापला असेल की
नाही अजून
नाही? हम्म
गॅस फुल केलाय आता.
बुडबुडायला लागले. हम्म टाक. पहिल्यांदा तमालपत्री चुरगाळायला लागल्या, चिंध्या झाल्या. ओके. हम्म तमालपत्री लगेच वास यायला लागला बघ, एकदम भारी मस्तपैकी. I I हम्म कांदा ही लांबडा लांबडा कांदा चिरायचा बरं का, बारीक चिरायचा नाही. लांबडा कांदा चिरला की त्याला फ्लेवर वेगळा येतो. जमलं. कांदा किती निम्मा भाजायचा का सगळा भाजायचा?
जरा थोडासा मऊ होऊन द्यायचा. त्याला काय म्हणजे भाजी करतो तसा कांदा भाजायचा नसतो.
मग मग
लाल लाल पुस्तर
होय.
जरा निम्मा अर्धा कच्चा ठेवायचा, म्हणजे कांद्याचा फ्लेवर येतो चांगला.
हम्म आणि हे टमाटर कधी टाकायचं?
कांदा भाजल्यावर
निम्मा कांदा भाजल्यावर.
कांदा निम्मा भाजलाय, आता त्यात टमाटर टाकूया. तर आता आईनं मला एक आत्ताच गोष्ट सांगितली की तमालपत्री प्रत्येक जेवणात किंवा प्रत्येक पदार्थात का वापरतात, तर त्या तमालपत्रीमुळं, मागं पानं दिसतात ना, त्या तमालपत्रीमुळं पचन एकदम चांगलं होतंय. आणि ज्याचं अपचन होत असेल त्याला काय करायचं म्हणली,
पाण्यात कमलपत्री उकळायची आणि ती पाणी प्यायचं.
पाण्यात तमालपत्री उकळायची आणि ती पाणी प्यायचं, म्हणजे पोट सगळं साफ होतंय आणि एकदम हलकं होतंय सगळं.
त्यानं
त्यामुळे तुम्ही एकदा करून बघा आणि अजून पण काहीतरी तुम्हाला याचं गुणधर्म माहीत असतील तर त्याचं कमेंट करून सांगा. आता आपलं कांदा, टमाटर, तमालपत्री सगळं आता ही पेस्ट झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये पेस्ट टाकायची ना, हम्म, आता ह्यात पेस्ट टाकूया आणि नंतर ना म्हणजे चिकन पुलाव लय लव लय जवळ आलाय.
हम्म. पेस्ट मसाला
आता चिकन पुलाव व्हायला लागलाय.
आणि लिंबू शेवट पिळायचं पाणी टाकल्यावर.
लिंबू ह्याचा ह्याचा सगळ्यात शेवट नंबर आहे. इकडं अजून ह्याचा नंबर आहे. ही वाट बघत बसली आहे पेस्ट. आता काय हळद टाकत्या,
हम्म.
हळद किती चमचा? एक चमचा,
दोन चमचे टाक.
दोन चमचा हळद. बर, अजून
आता हे झालं भाजून घ्यायचं आणि परत मसाला टाकायचा आणि शेवट आलं लसणाची पेस्ट टाकायची.
हम्म
टमाटर जरा मऊ झालं की, कारण पेस्ट टाकली की करपल ती चिटकून बसल पातेल्याला.
हम्म हळद तिकडं एका कोपऱ्यात गेल्या बघ, ती काढ सगळी. हा, दोन चमचा हळद टाकल्या. एकदम साधी सिंपल recipe आहे आणि आईच्या हातचं आमच्या कसलं असतंय खतरनाक, ती आम्ही आम्हाला माहित आहे चांगलं. आणि तुम्ही पण आजपर्यंत एवढं व्हिडिओ बघितले, तुम्हाला पण माहित आहे कसं दिसतंय. एकदम चवीत असते हो, टेन्शन घेऊ नका, तुम्ही एकदा करून बघा. आता आईनं घरात केलेला मटन मसाला तो टाकत्या. किती चमचे देऊ?
तीन चमचे टाक.
तीन.
हम्म.
एवढा कशाला करतेस, बास की बास.
बस का मग एवढा
ठीक आहे, लय खतरनाक आहे देव, आग होईल सगळी. घरात केलेल्या वेगवेगळ्या मसाल्याचा मटन मसाला तयार केला आहे ना, ह्योच आपल्या हॉटेल तुळजाईच्या nonveg मध्ये वापरतो आपण. लय भारी लागतंय टेस्ट. या एकदा हॉटेलला आपल्या. तर chickenpulav बघा.
पेस्ट टाक.
आता पेस्ट पेस्ट गुंडाळायला लागली आहे. झालं, हा टाक पेस्ट. हिरवी गार झाली नुसती. हिरवी मिरची, कोथमीर, लसूण, आलं याची पेस्ट आहे.
आलं
प्रत्येक आयांची वेगवेगळी पद्धत असते आणि प्रत्येक आयांचं मसाला पण वेगळा असते ते. त्यामुळे आईच्या हातचं, प्रत्येकाच्या आईच्या हातचं जेवण एकदम चांगलंच लागतं. आता बघूया काय करते आई. हॅलो, सब झालंय. आता काय यात पाणी वाटायचं ना मग?
chicken टाकून chicken शिजवून घ्यायचं ह्यात आणि मग नंतर पाणी वाढवायचं.
हा आलाय आता तुझा नंबर आलाय, टेन्शन घेऊ नको. टाक. आला नंबर, चिकनचा नंबर आलाय. chicken मागच्या वेळेस रश्यातला chickenpulav केलता, कसलं व्ह्यू झालतं त्याला, दोन तीन मिलियन व्ह्यू झालतं. आता हे लॉंग व्हिडिओ आहे त्यामुळे ह्याचा काय, आता ही लोक किती बघते ते शेअर करते त्याच्यावर सगळं डिपेंड आहे.
इष्टावर पण टाक
तो chickenpulav तुम्ही बघताय ना, तो ह्यो व्हिडिओ आपला सगळ्यांनी शेअर करायचा आहे, लाईक पण करायचा आहे, म्हणजे दुसऱ्याला रिकमेंड होत जाईल. म्हणजे अशा recipe आईच्या हातच्या recipe सगळ्यांना बघायला मिळाल्या पाहिजे त्या. आणि जी लांब राहते ती आईपासनं त्यांना आईची आठवण आली पाहिजे. मीठ राहिलंच की टाकायचं आहे.
टाकायचं आता.
हम्म, मीठ टाकलं बाबा.
चमच्यानं अंदाज कळत नाही हाताशिवाय.
हम्म, बस बस.
एवढं टाकते, परत लागलं तर आणि टाकायचं. पाणी सुटायचं आता झाकून.
हम्म, झाका झालं. आता chicken शिजल.
chicken शिजलं की पाणी वाढवायचं आणि तांदूळ टाकायचं.
हम्म, बघ शिजले का
शिजतंय कुठलं
मग?
हलवून बघायचं.
हम्म, हॅलो, निम्म तर शिजला असणार आहे.
निम्म अर्ध शिजवायचं असते, भातात निम्म शिजतंय.
हा, चांगला कलर आलाय मस्तपैकी.
वास येतोय का चांगला?
हम्म, लय भारी वास येते. आपला नाद आहे का. झालं, पाणी पण सुटलं याला. <clears throat> पाणी सुटलंय. आता ह्यात पाणी टाकायचं का अजून?
मग
बघ बरं शिजलंय का. निम्मा अर्ध शिजला असेल का?
निम्म अर्ध शिजलंय, परत भातात शिजतंय निम्म अर्ध.
हम्म, शिजतंय. टाक पाणी. चला,
ग्लास पाणी टाकायचं यात,
पाच ग्लास पाणी टाका याच्यामध्ये, म्हणजे तांदूळ पण शिजला पाहिजे परत ना.
तांदळाच्या डबल.
तांदळाच्या डबल.
चार झालं, पाच. आता उकळी मारायचा काय?
होय, उकळलं की तांदूळ टाकायचा आता.
लिंबू पिळते बघा. आत्ता शेवट सगळ्यात लिंबाचा नंबर, म्हणजे आपला पुलाव चिकनचा तयार व्हायला फक्त आता दोनच राहिले, फक्त <laughs> दोन गोष्टी, लिंबू आणि तांदूळ. कुत्रे भुकायला लागले. ही लिंबू पिळाचं क किती सालचं आहे काय आपलं?
ही अठ्ठ्याऐंशी सालचा आहे आणि फक्त नऊ रुपयेचा आहे.
एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली आहे ना ही लिंबू पिळायचं. कुठला ह्यो धातू कुठला आहे तेवढा कमेंट करून सांगा. ह्या धातूचं ह्या धातूचं लिंबू पिळायचं मशीन आणलेलं नऊ रुपयाला फक्त.
हिंदालियम.
कसलं ओरिजिनल आहे बघा लिंब.
जड तर लय आहे.
हा रस गेला लिंबाचा सगळा.
दाखव, लय जड आहे म्हणावं.
हे बघा कसं आहे, किती जुनं आहे. तुमच्यात आहे का असलं जुनं? आत्ता नवीन सगळं स्टीलचं येतंय. हे बघा.
नवीन लग्न झालं त्यावेळेला आणलंय मी, रुखवतावरच म्हणायचं.
हम्म बर हम्म बरं, आता उकाळ घ्यायच्यामध्ये आता तांदूळ टाकायचा ना.
हम्म.
हम्म
आणि परत भात शिजल्यावर कोथिंबीर टाकायची वरनं.
हम्म रश्श्याला उकळी फुटल्या आणि आता आपण त्याच्यामध्ये आपला भिजत घातलेला मग अशी तांदूळ तो टाकायला लागलोय. ओके, विषय संपला. टाका आता सगळा तांदूळ.
त्यात होतंय का नाही पुन्हा पातेलं मोठं लागतंय का काय?
नाही होत यावेळेस. तर आता डायरेक्ट आपलं सगळं काम झालंय, आता फक्त पुलाव शिजल आणि त्यानंतर आपला चिकन पुलाव खायला तयार असणार आहे. हॅलो होत्या का जरा? हॅलो.
हलवायच लागतंय.
हम्म
आता कोथिंबीर टाकायची.
हम्म टाक, कोथिंबीर टाकले. तर फायनली आपल्या आईच्या हातचा चिकन पुलाव तयार झालाय. जरा चिकन काढून दाखव आई. <laughs> हे बघा, हे चिकन आणि हे चिकन पुलाव कसं आहे, भारी आहे ना. <clears throat> तर recipe तुम्ही बघितल्या, आता फक्त तुम्ही एकदा करून खावा, नाहीतर तुम्ही खाताय का नाही तुमच्या घरी असं करून ते सांगा. आईच्या हातचा हे बघा चिकन पुलाव, ही आई आणि मी आमच्या दोघांना सगळ्या recipe असतात. आता युट्यूबवर तुम्ही सगळा शेवटपर्यंत व्हिडिओ बघितलाय तर आता लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि नवीन recipe साठी किंवा नवीन व्हिडिओसाठी थोडीशी वाट बघा. येतो लवकरच. बाय बाय कर.